श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण म्हणजे यशाची खात्री. आज बृहत् जातक हे वराहमिहिरांचं पुस्तक आपण वाचित आहोत. अत्यंत गुह्य अशा प्रकारचं ज्ञान यामध्ये आहे. आज आपण राजयोगाध्याय वाचणार आहोत. पापग्रहांच्या पासून राजयोग कसा होतो याचं वर्णन इथं केलेलं आहे. बहुर्यवणा स्वतुंगै क्रूरै क्रूरमतीर्महीपती क्रूरैस्तु न जीव शर्मणा पक्षे क्षित्यधीप प्रजायते.
तीन या त्याच्यापेक्षा अधिक ग्रहांचे स्वच्छगत राहणे यावर यवनाचार्याने व्यक्तीला क्रूर बुद्धीवाला राजा होणे असे सांगितलेले आहे. अर्थात अधिक शुभ ग्रह स्वच्छ मध्ये असतील तर तो सद्बुद्धीवाला, तसेच मिश्रित ग्रहांचे निश्चित बुद्धिवाला राजा होतो. निश्चित ग्रहापासून निश्चित बुद्धिवाला राजा होतो. परंतु जीवशर्माचे मतानुसार तो क्रूर ग्रहांच्या उच्च राहण्यामुळे सुद्धा व्यक्तिगत क्रूरता असलेला राजा होऊन राजा सदृश धनी राज प्रतिरूप होतो. राजकुलोत्पन्न व्यक्ती तीन उच्चगत ग्रहापासून राजा होत जाते. तसेच पाच ग्रहापासून अन्य कुलोद्भव वीर राजा होतो. असे आचार्यांनी लघु जातकामध्ये सांगितलेले आहे.
पापैरुच्चगते जाता न भवन्ति नराधिपा किंतु वित्ताधिकारस्तेषु क्रोधना कलप्रिया. यवनांनी क्रूरात्मा व धर्मात्मा अशा प्रकारे विविध विविध राजा मानून तीन उच्चगत ग्रह राहिले असता राजकुलोत्पन्न तसेच तीन पेक्षा अधिक उच्च असले तर साधारण कुलोत्पन्न राजा होतो. 32 प्रकारच्या राजयोगाचा विचार करावा लागतो. वक्रार्क जार्क गुरुभिस्त कले स्त्रीभिश्च सोच्चेषु षोडश नृपा कथितैक लग्ने द्वेकाश्रितेन च तथैकतमे विलग्ने स्वक्षेत्रे गे राशिनी षोडश भूमिपाशु. मंगल, शनी, सूर्य, बृहस्पती हे चार ग्रह आपले आपले उच्च असतील तर त्यांच्यामध्ये एक उच्चस्थ लग्न असेल तर 16 राजयोग होतात. उक्त चारी ग्रहांच्या मध्ये 2 किंवा एक ग्रह उच्चगत असत नाही, म्हणजे जे ग्रह लग्नामध्ये तसेच चंद्रमाचा कर्क राशीमध्ये असतील तर 16 अन्य राजयोग होतात. अशा प्रकारे 32 राजयोग या श्लोकामध्ये नमूद केलेले आहेत. यवनाचार्यांनी राजयोगाचे प्रकार सांगितलेले आहेत. समाज शैली त्याचा सुंदर प्रयोग करण्यासाठी आचार्यांनी तेथे प्रतिमा आचार्यांनी त्याची प्रतिमा किंवा मेष लग्नापासून तर मीन लग्नापर्यंत होणारे राजयोग इथे व्यक्त केलेले आहेत. मेष लग्नामध्ये मंगळ, शनी, शुक्र आणि पर्वत. मेष लग्नामध्ये सूर्य व कर्क, कर्कामध्ये गुरुचंद्र, तर हा पहिला राजयोग होतो. कर्क लग्नामध्ये चंद्र गुरु व मेषामध्ये सूर्य. मेष लग्नामध्ये सूर्य, तुलामध्ये शनी, कर्कामध्ये चंद्र. तुला लग्नामध्ये शनी, कर्कामध्ये चंद्र व मेषामध्ये सूर्य. अशा प्रकारे अधिकार योग प्राप्त झाले तर ती व्यक्ती उच्च स्थानावर निघून जाईल.
44 अन्य राजयोग आहेत. पहिले 12 राजयोग सांगितलेले आहेत. मेष लग्नामध्ये सूर्य आणि कर्क आणि कर्कामध्ये गुरुचंद्र, कर्कामध्ये गुरुचंद्र आणि मेष लग्नात सूर्य, मेष लग्नामध्ये सूर्य, तुळेमध्ये शनी आणि कर्केमध्ये चंद्र, तुळा लग्नामध्ये शनी, कर्कामध्ये चंद्र आणि मेषेमध्ये सूर्य. मेष लग्नामध्ये सूर्य, कर्कामध्ये चंद्र, मकरामध्ये मंगळ. मकर लग्नामध्ये मंगळ, कर्कामध्ये चंद्र, तसेच मेषामध्ये सूर्य. तर हे अशा प्रकारे जे उच्च ग्रह ज्या ज्या राशीला उच्च होतात ते ते लग्नबिंदू कल्पून त्यानुसार उच्च ग्रहांच्या अधिष्ठान त्यांना दिले जाते व त्यातून राजयोगाची निर्मिती होते. वर्गोत्तमगते लग्ने चंद्रे वा चंद्रवर्जिते चतुराद्यैर्ग्रहे दृष्टेन रूपाद्वाविशंति स्मृता. वर्गोत्तम लग्न, वर्गोत्तम चंद्रमा, यावर चंद्रमाला लावून अन्य 4-5 ग्रहांच्या पासून 6 ग्रहांच्या दृष्टीपर्यंत 22-22 राजयोग होतात. अर्थात लग्नापासून 22, चंद्रापासून 22 अशा प्रकारे 44 एकूण राजयोग बनतात. वर्गोत्तम लग्नामध्ये चंद्र असेल.